नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आपण जर कुठल्याही वकिलाला विचारलं की भारताच्या संविधानाचा निर्माता कोण आहे, तर समोरून आपसूक उत्तर येईल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. परंतु त्याचसोबत त्या वकिलाला जर विचारलं तुमच्यासाठी सर्वात मोठं या भारत देशामध्ये कोणी असेल किंवा या जगामध्ये असेल, तर त्याचं उत्तर हेच यायला पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कारण कायदा, कानून ह्या गोष्टींची जी निर्मिती आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीतून झालेली आहे आणि त्यांच्या लेखणीतून निर्माण झाल्यामुळे जे आहे वकील वगैरे हा पेशा निर्माण झालेला आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु मित्रांनो, काही लोक असतात ज्यांच्यामध्ये जातीवाद कुठून कुठून भरलेला असतो आणि त्यांना नेहमी जातीवादच करायचा असतो. परंतु मग अशा लोकांना धडा शिकविण्यासाठी एखादी आंबेडकरवादी व्यक्ती समोर येते आणि भर चौकामध्ये त्यांना धडा शिकविते. तर नेमकं घडलंय काय आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, गेल्या 3 ते 4 महिन्यापासून ग्वाल्हेरमध्ये एक प्रकरण पेटलेलं आहे. ते प्रकरण म्हणजे अनिल मिश्रा. नेमकं घडलं काय, तर ग्वाल्हेर हायकोर्टामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी त्या ठिकाणी असणारे जे न्यायाधीश होते त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की ग्वाल्हेर हायकोर्टामध्ये जे आहे मध्य प्रदेशमधील त्या ठिकाणी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवायचा आहे. परंतु त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवायचा म्हटल्यानंतर अनिल मिश्रा नामक जो वकील होता, तिथलं जे बार काउन्सिल होतं त्याचा तो माजी अध्यक्ष वगैरे राहिलेला आहे. त्याच्या अंगामध्ये कुठून आलं आणि काय माहिती त्याला काय झालं, त्याच्यामधील जातीयवादी किडा वळवळायला लागला आणि त्याने थेट त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीला विरोध करायला सुरुवात केली. आणि तो फक्त त्यावरच थांबला नाही, तर त्याने त्या ठिकाणी सांगितलं जर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती लागली तर त्याच बाजूला आम्ही भगवान श्रीरामाची देखील मूर्ती लावू. आणि तेव्हापासून हे प्रकरण इतक्या मोठ्या प्रमाणात पेटलं की अनेक जणांनी त्याला विरोध करायला सुरुवात केली. आणि मग त्याचं झालं असं की त्या ठिकाणी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती बसणार होती ती थोडीशी पुढे ढकलण्यात आली त्याची डेट. आणि तेव्हापासून अनिल मिश्रा जो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वेगवेगळे वक्तव्य करताना दिसत आहे. म्हणजे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना टार्गेट करतोय किंवा त्यांच्याबद्दल वाईट शब्द वापरतोय असं तो करतोय. गेल्या काही दिवसापूर्वी एका TV चॅनलला त्याने मुलाखत दिली. त्या मुलाखतीमध्ये त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला, तर त्यावरती तो म्हणतो की डॉक्टर आंबेडकर गंदा आदमी था आणि मैं ये दावे के साथ कह सकता हूँ, असं म्हणत त्याने ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला. जेव्हा ही गोष्ट भारत देशात राहणाऱ्या आंबेडकरी जनतेपर्यंत पोहोचली तेव्हा त्यांनी आंदोलन करायचं ठरविलं आणि त्याच पार्श्वभूमीवरती जे आहे मध्य प्रदेशमधील ग्वाल्हेर या ठिकाणी जुता फेको आंदोलन करण्यात येणार होतं आणि या आंदोलनामध्ये लाखोच्या संख्येने आंबेडकरवादी संघटना, आंबेडकरवादी लोक सामील होणार होते. परंतु या गोष्टीमुळे कायदा सुव्यवस्था बिघडू शकतो असं त्यांना वाटलं आणि त्यांनी ते आंदोलन जे आहे मागे घ्यायचं ठरविलं. परंतु जेव्हा ही गोष्ट अनिल मिश्राला समजली, आपल्या विरोधात जे आहे जुता फेको आंदोलन करण्यात होतं आणि त्याला तर फक्त मौका पाहिजे होता की आंबेडकरवादी लोक केव्हा कायदा सुव्यवस्था बिघडवतील किंवा केव्हा ते कायदा आपल्या हातात घेतील, म्हणजे आपल्याला त्यांच्याबद्दल बोलता येईल. आणि त्यामुळे त्याने काय केलं, थेट त्या ठिकाणी रस्त्यावरती स्वतःचं एक हे मांडायचं ठरविलं. त्या ठिकाणी रस्त्यावरती त्याने टेंट टाकण्याचं ठरविलं आणि जेव्हा ही गोष्ट एका आंबेडकरवादी पोलीस अधिकाऱ्यापर्यंत पोहोचली तेव्हा त्या आंबेडकरवादी पोलीस अधिकाऱ्यांनी जे आहे थेट त्या ठिकाणावरून त्याला काढून देण्याचं काम केलं. तर जेव्हा त्या ठिकाणी तो पोहोचला तेव्हा त्याला त्या ठिकाणी लायकी दाखवत जे आहे त्या ठिकाणी असणाऱ्या हिना खान जे आहेत त्यांनी थेट त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विचार नाही केला. त्या CSP आहेत आणि त्यांनी थेट त्या ठिकाणी त्याला सांगितलं की हे काय तुझ्या बापाचं राज्य नाही आणि या ठिकाणी तू कायदा सुव्यवस्था बिघडवू शकत नाही, त्यामुळे इथून तुझं जे काय असेल ते उचल आणि स्वतःच्या घरी निघ, अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं. परंतु मग त्या ठिकाणी जे अनिल मिश्राला पुन्हा एक जातीवादी ट्रायंगल निर्माण करायचा होता आणि त्याला समजलं समोरची व्यक्ती मुस्लिम आहे तर मग आपण जय श्रीराम बोलूया आणि त्यांनी जय श्रीराम बोलत त्या ठिकाणी वेगवेगळ्या घोषणा द्यायला सुरुवात केली. जेव्हा ही गोष्ट हिना खान यांच्या लक्षात आली तेव्हा त्यांनी रिप्लायमध्ये जय श्रीराम जय श्रीराम अशा अनेक वेळा त्यांना नारे दाखविले, त्या नारे म्हणून दाखविले आणि त्यांना सांगितलं की मी कुठल्या जाती धर्मामध्ये क्रिटिसिझम करत नाही, प्रत्येक धर्म माझ्यासाठी सेम आहे, अशा प्रकारचं वक्तव्य करत त्या ठिकाणावरनं त्यांनी अनिल मिश्राला पळवून लावलेलं आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.